एका संवत्सराचा अंत आणि दुसऱ्याचा आरंभ समारंभपूर्वक साजरा करण्याचा सण म्हणजे शिमगा. सिमग या शब्दापासून सिमगा आणि नंतर शिमगा हा शब्द तयार झाला. वर्षाची सुरुवात उत्तरायण करावी असं शास्त्र सांगते, मात्र आता उत्तरायण पौषात होते. सहा हजार वर्षापूर्वी मात्र तो फाल्गुन पौर्णिमेस व्हायचा. या पौर्णिमेस सूर्य नक्षत्रचक्राच्या दक्षिण दिशेवर उलटायचा. सीमेपाशी आलेला सूर्य म्हणजे सिमग आणि यातून हा शिमगा सण तयार झाला. महाराष्ट्रात हा सण दिवाळीपेक्षाही आधी साजरा केला जायचा असे तज्ज्ञ सांगतात. शिवकाळात रायगडावर पेटवली जाणारी होळी, बाराव्या शतकातील लीळा चरित्र या ग्रंथात असणारा होळी पेटवण्याचा विधी, अहो एवढंच काय, दोन हजार वर्षापूर्वी होऊन गेलेला सातवाहन राजा हाल याच्या गाथा सप्तशती या ग्रंथामध्ये सुद्धा फाल्गुनोत्सवाचा संदर्भ आढळतो. शिमगा सणाच्या इतिहासाबद्दल आपण पुढे बोलूच. गणेशोत्सवाप्रमाणे हा सणसुद्धा कोकणकरांचा अगदी आवडता, मात्र प्रत्येक गावाची शिमगा साजरे करण्याची पद्धत ही वेगवेगळी. या व्हिडिओत आपण दापोली तालुक्यातील उन्हवरे या गावातील शिमग्याचे काही क्षणचित्र पाहणार आहोत. हा व्हिडिओ गावाकडच्या आठवणी आपल्या मनात जपणाऱ्या प्रत्येकाला समर्पित आहे. व्हॉट्सअपवर पाठवलेल्या सर्व व्हिडिओचे संकलन करून हा एक व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही क्लिप ह्या अर्धवट असू शकतात. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून ते गेलेले सोनेरी दिवस पुन्हा आठवूया. कोकणात होळी पेटवायची सुरुवात फाल्गुन शुद्ध पंचमीपासून सुरू होते, म्हणजेच फाग पंचमीपासून. दहा दिवस होळी पेटवल्यानंतर अकराव्या दिवशी मोठा होम पेटवण्यात येतो.
हे दहा रुपयाचं सांगणं कुणाचं माहितीये काय? केली मंडळी यांचं कुणाला माहितीये काय? मोहन जाधव यांना. काय रे वा, ढोलकी ना वाजत, जरा कडकडून दे.
हॅलो.
रंग बाजाराला मथुरेला शाहीर गातो शक्तिवाडा रंग बाजाराला मथुरेला.
अरे.
अगं ये मावशे,
अगं हे राधे, अगं एवढं तुला बोंबलायला काय झालं का?
अगं तुला कशाची माहिती?
अगं कशाची माहिती असणार तुझी सांगितल्याशिवाय?
तुला कशाची माहिती नाही? तुला कशाचीच माहिती नाही म्हणजे?
अगं काय कशाचीच माहिती नाही.
अगं आम्ही कोणी ठरवला मथुरेचा बाजार.
कुठं?
मथुरेचा बाजार.
मथुरेचा बाजार.
हो.
मी म्हातारी आणि तो मथुरेचा अवघड घाट, मी कशी बाहेर चढणार का?
तू म्हातारी हा. अगं पण आम्हाला तो रस्ता दाखवणार तरी कोण?
तुम्ही तुम्ही तरुण ताट्या गवल्यानी जाल पटापट चढत.
हा,
मी काय म्हातारी, मी कसा चढणार? मला काय तुम्ही उचलून घ्याल काय?
घेऊ ना, दम लागला तर घेऊ तुला.
मग चल खांद्यावरती घेऊन.
भेटला नाही काय? चल मग.
आपल्याला कसं जायचं?
टाक टाक.
तुला पेंड्या बोलावतो,
बाहुबली.
हे पेंड्या हा तुझ्या जोडीला चेंड्या
हा हा माझा दोन येतात.
काय बोलतो?
चेंड्या नाही,
नाही.
हा काय घेऊन आलाय?
अरे सुलतान मेला. तुला नाही मामूच्या बकऱ्याशी असता मी रोज.
अरे तुला कधीच आवाज मारत होता मी तुला.
अरे इकडनं जात होता, इकडं कोणतं स्वप्न पडला नाही कसला स्वप्न पडला तो आपला हे रस्त्याने येताना आपलं एक एक भांडा उचलला, डायरेक्ट
हो काय
घरात
जायत होता इथं.
होय काय
याचा पेंड्याचा आवाज आला, पेंड्या पेंड्या कुठं आहे? गेला ह्या बलकाने उचलला मग खाली.
होय काय? अरे काय माहितीये काय, अरे देवाने तर आपल्याला मोठी कामगिरी सांगितली आहे.
काय आला बाबा? काय
मग
काय करायचं?
चिल्लर कामासाठी आम्हाला बोलवतो.
अरे सोळा सतरा तीनशे साठ गोपिकांचा मेळा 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 म्हणजे मेळाला
ए बाबू ए अरे कशाला पाणी घालतो?
त्यांचा रस्ता अटक करून ही तिघांवरती कामगिरी संपवली. मग तुला नाही जमणार? हा जमल ना? म्हणजे आताच नको पॅन्ट आता
खुजलीवाला.
दोर काढून बांधले ती
दोर काढून दुसरं काजूचं काजूचं एवढी मोठी आहे.
एवढी मोठी आहे.
बोकरा बोललेली ना त्याची रशी आणणार आहे सोडून.
हगलं हगून बिगून ठेवले ते परपर कसा असा परपर येतो मी आता.
चल दाखवतो तुला.
स्वप्ना कोण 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 जरा स्वप्न पडायचं यात मला वाटतं जयाच्या लग्नाची स्वप्न पडली वाटते इथं. ओ विचारील बाय
अरे पांडूच्या बोलताय, पांडू पांडू.
पांडूचा लग्न ठरला. कुठं गेला ए पांडू?
अरे याला तरी कोणी पोरगी दिला?
खरा बोलताय तर खोटा बोलताय.
अरे पांडू ऐकता होता खरा काय रे? ओय नाही बोलतो.
नाही.
दांडू उडवील आता बघ कशी. काय काय मला ऐका मी परत सांग काय झाला.
अरे सोळा सतरा इंच साठ गोपिकांचा मेळा थाट माट करून मथुरेच्या बाजारात
पुन्हा का ताट करायचं माट करायचं मला काय खरं सांग, फोडून फोडून सांग.
फोडून सांगतो तुला. सोळा सतरा तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुर.
ए, गप, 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 काय, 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 काय?
चौकात चौकात त्याला समजत नाही लवकर, आरामात बोल.
एकच शब्द चावून चावून बोल.
सोळा सतरा तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारात.
काजूची बी अडकले.
बाबा थांबशील का आता? गप ना बाबा.
काहीतरी भटजी बोलतो तसा बोलला,
तुला पण नाही समजलं?
म्हणून मी त्याला बोलावला.
नाही, सोळा सतरा जण ताट करून पोचले त्याला आम्हाला आता काय काय ऐकायला.
ताट करून नाही चाललाय, मथुरेच्या बाजारात चाललाय. त्यांचा रस्ता अटक करून त्यांच्याकडे असिलदार मिळणार. आपल्या तिघांवरती देवाने कामगिरी संपवली.
शेवट टाकायचे काठी शेवट
शेवट शेवट आहे त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा.
कुंपण घालायची वाटत.
हो, कुंपण घालायचं. मग
कुपर कसली असते रे? शेवाची असते ना?
हा तो काय होतं का बोलला?
मला काय येणार बोलतोय
तो काय वाईट बोलला?
शेवाची घातली तरी पण ते काढून जातील ना.
काय लुगडी अटकतील त्यांची अशी. नाही नाही,
लुगडी अटकतील.
अशाच चालल्यात का काय?
ध्यान टाका जातात ना असा.
अशाच चालल्यात.
पण आपण शेवाची नाही घालायची, आपण तिथं उभं राहायचं.
अरे पण चालल्यात कशा?
ते बाजारात निघाले ना, हा हा
मी काय बोलताय, मी काय बोलताय, गवळणी चालल्यात काय ते नेसून बिसून फाटून बिटून चालतात का नाही नेसून?
मग चालतात ना.
मग ते शेवाची अशी कुंपण अशा तर जाणार नाही ना.
हा, मग तशी घालायची. हा, मग तशी घालायची, तशी घालायची.
हा, असे अटकला पाहिजे.
चला माझ्या मागणी, चला तुम्हाला दाखवतो.
गप मागणं कुठं, मी एकटा काय काम करत नाही.
अरे मी दाखवतो ना तुम्हाला.
हा? एकटा काम होत नाही, माझा जोडीदार आहे.
मग
चंद्या, पेंद्याच्या जोडीला चेंद्या.
काय माझा जोडीदार आहे.
काय म्हण.
ये लवकर बोलून.
बोलू काय त्याला?
बोलो बाबा, आता काय आता
ए तोकडे रे तोकडे.
काय करत का जातात?
वाजवत वाजवत पेन मोरा चेन. मेला रे मेला मेला. काय काय पिंजरा आणीत नाही का? दाखव का काय?
कसली वा वाहन आणली होतीस मी? कसली वा वाहन आणली होतीस मी?
सेंट होता सेंट.
काय दोन भारी खाऊन आला काय माहिती.
अरे बाबूदाची होती माहिती नाही, बाबूदाची होती. माहिती ना भोयांचा बाबूदा. अरे त्याने दिला मला, बोलतो सेंट मारे सेंट एकदम बघ चांगली वाटते
कसला वाटते बाबूरा.
म्हणूनच तू गाय बा वाटत.
अबा आपली फी कुठे गेली ना?
मी दिले वाटतं मला.
अबा मी का तू आंघोळ असा काय धावत?
मग काय तुम्ही कशाला बोलले, मला काय सांगितलंच नाही.
अरे तुला माहिती आहे काय?
काय
अरे देवानं ना आपल्याला मोठी कामगिरी सांगितलंय.
चल मी जातो.
मी मी पण ऐकलं.
चल चल चल.
हा असं तर मी करू.
बेवफा निकला तू.
अरे मला कोकणाच्या शेंगदाणे उकायचे, तू इथून जा तू.
हा बाबा अरे आम्ही तिघा यावं.
अरे यार लागते रे, ए, रांगा लागते.
जांगा लागतो काय
हा रांगा लय चांगला लागते, हा लय लागते.
लागते का काय? असं असं करीत होत का? असं
हा तिकडून देत होतो.
त्याची होतो माहिती नाही, माझी काय माहिती नाही.
काय सांगू नको, मगाशी घातलीस माझी चाल, बाकी परवा माझीच घातलीस तू.
काय बोलतोय काय? अरे मला वाटतं मातीत लोळवली का काय केला तो.
अरे मी यायला होतो माझी जवळ जाते ते.
सहा महिना आंघोळ करतो असं काय रे तू?
अरे तुला किती बोललं?
तो सांगता होता ते होतो.
नाही नाही तो माझी नसेल.
तो जाग्यावर घेऊन दिला तुझी तर काय?
नाही नाही माझी नाही, माझी नाही ते.
भोयाना गेला ते ना भोयाना.
हा एकदा चुकवली तिथं झाला म्हणून त्यांनी घेतली.
पावरा पण खाल्ला मी काय.
लावली. नको गंधुरे
अहो याचा झाला नाही याचा काय आडांगा पुराया
मासं एवढा एवढा लागला असतील माझं.
झाला तोच आहे काय बघतोय मी.
काल चिडू आहे गंधुरे, काल चिडू. नाही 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 नाही.
ए घोंगरे बघतोय.
ए पेंड्या.
पेंड्या कोण आहे?
हा हा बोल.
तू आता काय मी तुझा मेहमान आहे रे.
अरे
जाऊ मी करा तुम्ही कामं.
हा बघीन आम्हाला कशाला
हा
तू बाकी सोड,
हा कोण आहे पण?
हा माझा मित्र
तो सांगतो ते काम कर.
हा.
सोळा सतरा ते सहा गोपिकांचा मेळा थाटमाट करून
दोघात दुसरा
आग कन्न लागला त्या मेल्याला.
मथुरच्या बाजारात आलाय. त्यांचा रस्ता अटक करून त्यांच्याकडे हसीने आपल्या चौ- चौघांवरती काम कामं सोपवले देवाने. चला चला माझ्या मागून.
मला सांग, मला सांग, तुला देवाने दोघांना दिले, मला कशाला बोलवले? मला काय याच्यात भेटणार आहे?
मी आहे बाजू येईल मागं म्हणून.
कासव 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 कासव.
हा काय होता? गवलं या गवलं. अबं, काय राहते त्यानं गवलं म्हणून मी आपल्याला जीव झाला आता नेऊन नेऊन आपल्या म्हाताऱ्या कोताऱ्या आपल्याला का तू एकटाच हे बघितला
आमच्या वयाची बघ ना हे काय आता तुमच्या
अरे गौलानी उभ्या आलो ग.
अरे बेटा काय
आता तू देऊन बघ मग.
मामा उठला आता काहीतरी करा.
काय जमत माझ्या माझ्या भावाने आता देऊन बघ आता.
मी बघताना
अरे गौलांनो उभ्या आला ग.
अरे बाबा काय
आवाज का म्हातारा येतोय? काय म्हातारा?
तुझ्या जमल काय?
केस बीस साफ होतो.
आंघोळ केलीच नाही, वास मारला तर तुला लांब लांब बाहेर काढतो.
आता बघ कसं पडते बघ लगेच.
काय तो खरं ना थांब. ए बिटेक्स लावून ये.
पंधरा वर्षाच्या वयात
मामा आवरायला बघतो. कोण? हो.
गौरंडो
मार शॅम्पू फेकून.
पिवला काय बाहेर पडला इथं? पिवला बाहेर पडला बघ.
काय जमल तुमच्या?
काय जमत?
कसल्या कामाला आणणार का तूच बोल.
अगं मनाने गवळणी उभ्या राग. अगं कोणतरी आरडते.
गवल्याच्या मुलीने उभ्या राहा ग.
अगं मावशी, या या वाटेने
गये मावशी,
अगं बोल का जाते.
काय म्हणे आहे? गवळ्याच्या मुलीने उभे राहा ग.
अगं आम्ही आपण गवल्याच्या नाही, आपण नवऱ्याच्या बायका आहोत.
मग आपण गवळ्याच्या नार्यात नार्यात
नार्यात चला.
असं म्हणाली नवऱ्याच्या बायकांनो उभ्या राहा ग. अरे मावशी,
अगं बोल राहते.
काय म्हणे? गवळ्याच्या बायकांनो उभ्या राहा ग.
हा एक काम करा, तुम्ही तिथं करा, मी त्याचा समाचार घेते.
हा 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 बर.
कोण आहे बघते. अरे बाबा, कोण चुकलंय तुझं? मगापासून एवढा जोरा जोरात ओरडतोय.
कधी विचारणार तुम्हाला?
आम्हाला काय माहिती, मगाशी बोलतो कावल्याच्या मुलीनं.
एवढ्या आडवळीला तरी पण तू उभी राहत नाही म्हणजे काय?
आम्हाला लवकरात लवकर हा मथुरेचा घाट चढून जायचंय.
आम्ही देवाचे गवई सुद्धा हे आम्हाला म्हणतात.
मग असे सांगा आणि
मग काय तू विचारशील तर आम्ही तुला सांगू ना.
मग तुमच्या काय काय
मग सांगतो बघ.
पुन्हा पुन्हा सांगा तुमच्या.
काय लगेच शॉर्टकट.
सुदाम गेला घरी जाऊया बाजारी. सांगतो तुला मोठा मान रस्ता. येतील आमच्या बाया, आता येतील आमच्या बाया. बाया येतील आमच्या बाया, येतील आमच्या बाया, येतील आमच्या बाया, येतील आमच्या बाया. इथं फुलं पाहून बाया फुलाला ओ लांबळा, फुलाला ओ लांबळा, ओ बाया आमच्या फुलाला ओ लांबळा. जास्वंदीचे झाड पाहून बाया फुलाला ओ लांबळा, फुलाला ओ लांबळा, बाया आमच्या कुंकाच्या लांबळा. कुंकाच्या लांबळा, कुंकाच्या लांबळा, कुंकाच्या लांबळा.
लय कष्ट लागला.
फुले
हे बघ, स्लो मोशन आहे, स्लो मोशन.
जरा रंगवली नाही तो बघ, म्हणून आला.
आई रानातलं वाघ दे मला धरुणी, आई रानातलं वाघ दे मला धरुणी.